ऐक, काय करू आता? नुसती डचकू डचकू उठू राहिले. आता मला यांची नुसती आठवण येते, झोप येत नाही. थोडासा डोळा लागला का लगेच जाग येते. नुसतं डोळ्या पुढं दिसू राहिले. आता तुम्ही कधी येशाल? मला सोडून कसे गेले? बाई, माझा नवरा लय चांगला होता. मी का नाही गेले त्यांच्या आधी? मला काला ठेवलं खाली? जीवाला चैनच पडत नाही ना. थोडासा डोळा लागला का डचकून उठते, थोडासा डोळा लागला का डचकून उठते. काय करू आता? कोणाला जवळ घेऊ? देवा, काय केलं रे तो माझं कुकू पुसलं. कोण आला आता? असं वाटतंय का मा नवराच आला काय? एवढ्या रात्री कोण आलं? भाऊजी तुम्ही
हा, घरवर आलो.
या ना.
अरे वहिनी, लय जाम झाली तू. हे आता तुला माहिती आहे का? जाऊ दे, रडून गागून काय होणार आहे? हं?
भाऊजी, तुम्ही दोघं संगच राहायचे ना. भाऊजी, तुम्ही संगच राहायचे ना.
वहिनी, अहो लय चांगला माणूस होता. वहिनी जाऊ द्या आता, रडून गागून तो का येणार आहे का? चला तिकडे बसा, चला चला, बस बस बस. वहिनी आता या बाय, जाऊ दे, रडून गागून तो येणार आहे का वहिनी? हं?
भाऊजी, झोप येत नाही रात रातभर, डोळ्याला डोळा नाही, नुसती डचकून उठते. इकडून येत्या का इकडून येत्या, कुठूनच येती नाही, कुठंच दिसती नाही.
आता दिसल कुठं तू? हं? अ, रडू काही नको बा.
भाऊजी, तुम्ही इकडं आल्यावर तुम्हाला किती जीव लावायचे हे. कधी चहा घेतल्याशिवाय जाऊन दिलं नाही, कधी जेवल्याशिवाय जाऊन दिलं नाही.
वहिनी या बाय, रडू काय नका, रडू रडू तुम्ही कोरड्या पडल्या का वहिनी?
हा.
आता दोन तीन दिवस झाले, मरायच्या आधी चहा प्यायला गेलो आम्ही हॉटेलमध्ये.
हा.
हॉटेलमध्ये मला एवढा बोलला बा, मला म्हण, मला आहे ना आता तो भाऊजाईला जीव लाव बा, या अंगून ते अंगून लक्ष टाक.
काय
मग का त्याला मारायचं होतं का काय काय माहिती भाऊ.
असं म्हणला का तुम्हाला?
हा हम्म, म्हणत ते जे तिला पुरवायचं ते पुरव म्हण तीच.
म्हणजे तुम्हाला सांगून गेले?
हा, म्हण तिला काय लागल ते दे.
अहो भाऊजी, त्यांचा लय जीव होता माव. जाता जाता सुद्धा माई काळजी करून गेले, तुम्हाला सांगून गेले.
हम्म.
त्या नाम्या आला होता, तो नाम्याला सांगून गेले. तो भिक्या म्हणून मलाही सांगितलं का तुमच्या वहिनीकडे लक्ष ठेवा. मग का त्याला कळालंच होतं का काय?
नाही मला म्हण असं मला वाटतं, मला म्हण वहिनीचं काम करीत जाय.
काच?
हा, मग सांगितलं ते काही लागलं तुम्हाला तर आणून देत जाय.
हा हा.
हम्म.
त्यांना लई काळजी माई, मला कधी घराबाहेर जाऊन दिलं नाही. तुला काय लागलं, भाजीपाला लागला, दूध लागलं, तुला काही लागो, गॅस टाकी लागो, काही लागो, मला कधीच बाहेर जाऊन दिलं नाही.
रातचा मग
घरातच आणून द्यायचे सगळं.
वहिनी आता जरी तो नाही ना, मी आहे तुम्हाला, मी आहे.
हा. अहो भाऊजी, तुम्ही आहे, तुम्ही किती दिवस राहणार आहे? शेवटी परक माणूस ते परक माणूसच राहत. आपला नवरा तो आपलाच नवरा राहतो.
अगं वहिनी
तुम्ही काय येशाल गडीभर, काय लागलं आणून द्याशाल, निघून जाशाल, पण शेवटी माझा आयुष्याचा साथीदार होता ते.
नाही, त्यानं आता मला सांगेलच आहे, त्याला मी शब्द दिला, म्हणलं तू वहिनी, त्याला मी एवढं म्हणलो का तू काही नको अभद्रवाणी बोलू, मी टाकील वहिनी का लक्ष.
हा हा
आणि त्याला ते संध्याकाळी तर असं घडलं. हं?
हा ना भाऊजी, वात्याचं नव्हतं झालं, आता कसं होईल माझं? आता मी कशी जगू, कोणाच्या तोंडा पाहू?
माझ्या तोंडा का पाहायचं.
हा.
हा, मी आहे ना.
अहो तुमच्या तोंडा पाहून माही दिवस जाणार आहे का?
अहो दिवस जाणार आहे म्हणजे, अहो काय सांग, अहो रडू नका वहिनी, ऐका, मी तुमचं सगळं करीन, सगळं करीन.
काय?
तुम्ही म्हणले आमका आण तमका आण, सगळं आणून दे. तुम्ही म्हणले बारा एखादीची मुक्कामी थांब तरी थांब.
गॅस टाकी आणून देईल, हं? लावून देईल.
काय लावून द्यायच्या?
गॅस नळी.
हा.
मग एवढं तुम्हाला सहकार्य करील मी. तुम्हाला आहे ना, त्यानं जसे दिवस चांगले दिले ना तसे मी तुमच्याकडे रोज येत जाईल, तुमच्यावर लक्ष ठेवील.
भाऊजी, तुम्ही किती दिवस लक्ष ठेवणार आहे? तुम्हाला परपंच नाही का? तुम्ही काय आयुष्यभर माझ्याजवळ बसणार आहे का?
बरं झालं मला मा लय डोळा तो होत होता. हा.
काय म्हणले भाऊजी?
काही नाही म्हणलं, ते गॅस टाकी संपेल असेल तर मा कधी आम्ही उद्या आणून देईल. असं आहे ना.
नाही, अजून आहे गॅस टाकी. का?
लय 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 पापी होता. या आईला कोणच्याच बाया आल्या त्यानं सोडल्या नाही हो.
हा. भाऊजी,
पाका बार बोली. काय
काय म्हणताय का तुम्ही?
म्हणत नाही म्हणलं, आई पडदे त्यानंच गेले वाटतं ना.
अहो, घरात सगळ्या वस्तू घेतल्या ना भाऊजी. एवढं मोठं घर घेतलं, नाही नाही त्या वस्तू घेतल्या. आता काय सांगू त्यांची एक एक आठवण, नुसती आठवण येते, सारखी आठवण येते. जेवाया बसलं घशाच्या खाली घास नाही जात मावाले.
आठवण करायचा का लई जेवण वगैरे?
काय? अहो, जेवण करायचं काय, एवढं एवढं खायचे, पण त्यांना टायमाची टायमावर लागायचं, गरम गरम लागायचं.
हा जी.
त्यांची लय ठेप ठेवली म्या.
म्हणजे टायमिंग जेवण. बाबा मग तो मग जेव लावला. वहिनी आता काय रडत गागत बसू नको. हा जाऊ दे, झालं ते झालं. पोरा स्वरांक लक्ष दे. हं. आणि तुला काही लागलं लागलं तर मला अर्ध्या राती फोन कर.
काला?
हं?
अर्ध्या राती काला फोन करू?
काही तुला आणायचं असलं तर मला सांग, मी तुला कवाय आणून देईन.
अहो, मला झोपच येत नाही भाऊजी.
आणि मी येईल ना मग झोपी लावाया.
काय?
झोपले का तुम्ही मग मी निघून जात जाईल.
अहो, तसं नाही भाऊजी, नुसते असं डोळ्यापुढं दिसत आहे.
थोड्या दिवस दिसत. तसा माझा गारखा चालूच आहे, रात साहेबी येईल, सकाळी येईल. हं? मग आता त्याची आठवण करू करू तू रडू रडू तो घशाला पाणी राहिलं नाही.
अहो, पार कोरडी ठाक पडले.
मग मग अशीच रडत जर बसली तर ते लेकरांक कोण पाहिजे बर का वहिनी?
हा.
तुम्हाला जर झोप येत नसेल ना तर वाटलं तर मधी चला, मी आहे तवर तर झोप लागल तुम्हाला.
हा भाऊ.
अहो मी बसतो ना वहिनी तुमच्या पै.
भाऊजी, तुम्ही किती दिवस बसणार आहे? शेवटी मला माझं त्यालाच उचलावं लागत आहे.
ते बरोबर आहे, जे जणत तेच कणत नाही का?
मग
मग चला मधी चला, चला तुम्हाला झोपेला येतो.
काला?
अहो भाऊजी काय सांगा त्या झोपलं का नुसतं असं डोळ्या पुढं दिसत्या, असं वाटतं आलीच बर का, इकडून आले काय नो तिकडून आले का, सारखं शांता शांता चाल मला करून दे, चाल मला अहो जेवायला हे करून दे ते करून दे.
करून दे मग. हा. वहिनी जाऊ द्या, तुमच्या नवऱ्याचं लय मोठं होतं पण
हा काय
मन मन
हा
कुणी आला का दाद्या ये चहा पे बावड्या ये.
अहो एवढ्या एवढ्या शामड्या पोरला सुद्धा नाही भाऊजी सोडलं. कोणी आलं का गोम्या ये चहा पे, चिम्या चाल तुला नाश्ता चारितो. कोणाला व्हावाच
हम्म लय लय मोठं मन होतं त्याचं. आता गेला मारून. हम्म. तुला मस्त आठवण येत असेल त्याची, आता आठवण येऊन काय करणार?
तुम्ही. अहो मला पावला पावलात भाऊजी आठवण येते, आता काय सांगू तुम्हाला.
रडू नको, रडू नको, अगं रडू नको, या पोरांका लक्ष दे नी. अहो रडू नको, रडू नको, जाऊ दे जाऊ दे. अगं या पोरांका पाय, या पोरांका पाय. अगं तू जर गेली तर हे सगळं ठेवल्या ठिकाणी राहील.
भाऊजी
नको रडू, गप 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 गप. चल मधी चल, चल तुला झोपी लावतो, चल
नका, मला झोपच नाही येत भाऊजी, नाही ती आठवण येते त्यांच्यावाली.
चल ना मधीच चल ना मग मध चल.
पाच पाच मिनिटाला ध्यान येतं नुसतं.
अगं आता ध्यान काढून काय तो का तो पुढे येऊन बसणार आहे का? तो आथुरणात घुसणार आहे.
ना
काय बोलू राहिली वय बर का वहिनी, तो रात्रंदिवस जे जे करायचा ना ते ते मी करील तुम्हाला.
हा हा
तर तो सांगून गेला असा का तो ऐक, त्यानं मला सगळं सांगितलंय, तिचं सगळं भागव, तिची भूक भागव, तिला काय लागल ते दे.
काय सांगू? हा भूक भागव म्हणजे?
अगं म्हणजे जर तुला काही खाऊशी वाटलं तर ते आणून दे, तिला खाऊ पिऊ घाल,
हा आता खाऊ आता खाऊशी वाटाया मी काय काही मला का काही दिवस गेले का भाऊजी? काय बोलू राहिले तुम्ही? इड तोंडचं आणि पाणी पळालं माझ्यावाल्या.
तुला मेन जे लागत ते दे म्हण.
मेन काय?
मग तुला नको लय वारा लावू, चल आठ वाजून गेले, तुला तिला झोप, चल मी पाच दहा मिनिटं बसतो तो उशाला, चल
अहो भाऊजी झोपच येत नाही मला.
येईल झोप येईल, आज चाल तिकडं, मी आहे गरीब याच मग ते बाय. आईला आता एवढी तू रडती, तो खाली येईल का? हम्म
काय करू आता मी?
आता काय नको करू वहिनी, दुसरा पाय.
हा.
दुसरा पाय.
भाऊजी काय बोलू राहिले, तुमच्या तोंडाला हाड आहे का? हा.
अहो मग आता एवढं वय आहे तुझं, कमी वय आहे, त्या पोर लहानले.
अहो मला पोरं सोरं आहे, खुशाल म्हणून राहिले दुसरा पाय.
वहिनी नाही कुणी तर मी आहेच ना तुला मदत करा.
काय ना? अहो भाऊजी मी तेच म्हणते, तुम्ही किती दिवस राहणार आहे? तुम्ही काय आयुष्यभर मला मदत करणार आहे का?
आयुष्यभर तो आपण येऊन घरात झोपतो.
हा.
हा.
आणि तुमचे बायका पोरं सोडून देते.
त्यांना सांभाळील आणि तुलाही सांभाळील. जाऊ दे, मला असाय तो शब्द टाकून गेला. हे वहिनी, हे सगळं सोडून द्या आता.
हा.
कवर रडा त्या गागा त्या हं?
अहो आता एका सोडाय सारखं आहे का दुःख? हे काय
मग का त्याच्या माग तुम्हाला जायचंय?
देवाने मला का नाही नेलं, त्यांना का नेलं?
अहो त्यांना का नेलं म्हणजे आता त्याचं झालं वय, म्हणजे आता देवानं त्याला बोलवणं केलं, मग जाऊ दे आता. चल असं रडून गागून नाही जमायचं, चल मधी चल, चल मला करून दे, चल टपक्या करून दे मला.
काय काय करून देऊ?
थोडासा चहा करून द्या आंबलाल.
हा का?
हम्म. त्यानं सांगितले मला, वहिनीला म्हणा करून देत जाय. हम्म? चहा बी
चला तुम्हाला चहा ठेवी दे.
आणि तू पी. हा
आता काय करते, चहा पिऊनच दिवस काढायचे, कसं तरी टाइमपास करायचा आहे, मरण येत नाही म्हणून.
वहिनी
आता मी का जागणार आहे का भाऊजी? पाच मिनिटं तो माणूस डोळ्यापासून हालत नाही, मावाल्या सारखा डोळ्यापुढं दिसू राहिला.
अहो आता त्याला इसरून जा, डोळ्यापुढं मला धरा.
हा.
मी आहे तुमच्या डोळ्यापुढं रोज, संध्याकाळी तर राहणारच आहे.
अहो भाऊजी हात सोडा ना.
हं? हा उठा या असं रडून गागून काय तो येणार आहे? मी आहे ना तुम्हाला आता.